मस्त नजारा आहे, एवढी भारी झाली.
मित्रांनो, मी जळगाव शहरातील एका नवीन प्लॉटमध्ये हे जे नवीन घरं आहेत, माझ्या मुलीचं घर आहे. आणि हे बघा, हे पक्षी इथं या झाडापाशी आलेले आहेत. आणि बघा किती सुंदर पक्षी इथे, साळुंकीच्या स्टाईलचे पक्षी इथे, साळुंकीच्या वर्गात गिनले जातील असे पक्षी आहेत, पण ते वेगळे आहेत. हे जरा वेगळेच दिसत आहेत. आणि हे मी आता बघतोय की कारण असे पक्षी मी कुठे पाहिले नव्हते आणि त्यांचा आवाज पण साळुंकीसारखा नाही आहे. बघा तुम्ही, अनेक पक्षी आहेत बघा, तारेवर पण बसला आहे. हे बघा, आता आवाज पण बंद आहे त्यांचा. पहिले अगोदर आवाज काढला. आहेत ना, चांगलं बघा तुम्ही. बाजूलाच इथं सगळे घरं बनणार, अशीच घरं बनणार. पण आता सध्या गहूचं पीक हे आहे. बघा तुम्ही, हे गहू आहे, दिसतंय ना? हे गहूच्या उंब्या म्हणतो आपण त्याला. हे बघा, पूर्ण हे खूप मस्त पीक आलेलं आहे आता. आणि याचा आता गहू काढण्यात येईल असं बघा, असा हा गहू आहे.
तर खूप सुंदर प्रकारे इथं वातावरण दिसतंय. ओके, तर हा व्हिडिओ आवडला तुम्हाला. एक नैसर्गिक वातावरण असतं आणि पक्षी, झाड आणि अशी पिके दिसलं की मी असा व्हिडिओ काढतो. आपल्याला आवडला तर जरूर लाईक, सबस्क्राईब करा मित्रांनो. ओके, आता नवीन वस्ती आल्यामुळे इथं घरं बनलेले आहेत हे आणि सुंदर प्रकारची घरं आहेत हे. जळगाव शहरातील बाहेरचा एरिया आला हा पिंपराळा. पिंपराळा वस्ती आहे ना, पिंपराळा हे गाव होतं पहिले, पण आता पूर्ण शहरच झालंय. ओके, चला.
शॉर्टकट असे.